नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र साहिल सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो Exciting Life Of Sahil या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आज आजीच्या गावाला चाललेलो आहे वाळव्याला. चला तर पाहूया तिथली मजा, तिथल्या नवीन नवीन गोष्टी. Let's see now. आहे चला बघा, कुठं चालले आपण?
वाळव्याला.
वाळव्याला कुठं? आजीच्या गावाला. चला चला मित्रांनो, बघा मार्केट यार्डला आलो होतो, बाजार केलेला आहे पूर्ण सगळा. आता गाडी बघा, गाडी पूर्ण सगळं सामान बांधलेलं आहे. बॅग, हेल्मेट आहे ते घालायचे. टू व्हीलर रायडिंग सुट्टी नाही, एकदम मस्त. म्हणजे आई पण आमच्या स्कार्फ घालून गागल घालून बसल्यात आणि ऊन भरपूर लागत आहे. ऑफर चालू आहे बघा इथं 10ला 3 दसका 3. मार्केट यार्डला या आणि चांगला माल घ्या. वाळव्यामध्ये आलेला आहे. इथं साखर कारखाना आहे, हुतात्मा साखर कारखाना. पहा, बैल ऊस घेऊन येत आहेत, ऊस गाड्या इथे आज सगळे लागलेल्या आहेत ऊस गाड्या. आम्ही लहान असताना या कारखान्यामध्ये गेलो तर खूप मजा केली होती. साखर खाल्ले, गुळाचा पाक खाल्ला, ते आंघोळसुद्धा केली होती, भरपूर गोष्टी केल्या होत्या. भारी आहे ना मित्रांनो. हे वाड काढून ठेवलेलं आहे, हे जनावरांसाठी माणसं विकत घेतो. पहा, प्रत्येक ठिकाणी काढून ठेवलेलं आहे. हे विकत घेणारे आलेले आहेत. वाडे जनावरांसाठी पोषक आहार. आजीच्या घरला आलेला आहे. पहा, बाजार आणलेला आहे चटणी करायसाठी. चटणीचा आता खडा मसाला घेऊन आलो, वाळला मसाला. इथं आजीची मसर होती, आजीला भरपूर त्रास आला तर मसर सगळी विकून टाकली. हे आंब्याचं झाड इकडे आलेलं आहे. कशी आहेस?
हाय बाबा, बरी आहे.
काय मसरात कसं चालू आहे?
मग आहे ते दिलं गावाकडं.
गावाकडे दिल्यास होय?
हम्म.
लवकर जेवण करायल्यास. कडक कडक भाकरी खायला का आम्हाला?
म्हातार माणसांचं असंच असतंय.
निवांत.
हम्म.
किती वय किती आता तुझं?
वय असा 76.
किती?
66.
66. 60वर 6.
60वर 6 झालंय आता, होऊन 2-3 वर्ष झालं.
म्हणजे 70 आहे आता वय.
हम्म.
बघा मित्रांनो, आजी 70 वर्ष झाले तरी काम करत सोडत नाही आणि आपण तरुण मुले निवांत असतो. बघा आजी हातावर भाकरी करत आहे. रोटी कशी करते ते, फुलका रोटी तशी चालले हातावर भाकरी. हा मित्रांनो, हातावर भाकरी करत आहे, ह्याला दामटा म्हणतात. आजी आधीची माणसं असे खायचे, एकदम मस्त पौष्टिक आहार.
चव असते.
चव कसं काय लागते? गॅसवरचं चव लागत नाही, चुलीवरचं कसं काय चव लागते?
हातावरची भाकरी चव असते.
बघा मित्रांनो, भाकरी हळूहळू मोठी व्हायला. मित्रांनो एकदम गोल गोल भाकरी झालेली आहे, मस्त कडक कडक खायची.
पाणी लावायचं ना, मळून मळून भाकरी असते हातावर.
बस पाणी लावायचं नाही सांग की या भाकरीला.
पाणी लावायचं नाही,
का पाणी काय लावायचं नाही?
हातावर जे असते मळून करावं लागते हातावरची भाकरी, पाणी लावायचं नाही.
पाणी लावायचं नाही,
चव जाते.
पाणी लावले की चव जाते मित्रांनो.
बघा.
दामटा म्हणा दामटा, हातावरची भाकरी स्पेशल आजीच्या हातची.
नमस्कार पाहुणा, भाकरी कसं करायची
ते पाहूया मित्रांनो.
पाहूया.
चला आजी आपल्याला आज भाकरी कशी करायची ते शिकवणार आहे.
हा, शिका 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 आणि जेवा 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 जेवा.
काय काय लागतंय भाकरी कराय
भाकरीला पीठ, पाणी, जळण.
आता बघा आजी भाकरी करायला.
मळाच असते, चांगलं मळल्यावर भाकरी चांगली होते ती. मळून मळून.
आजीने पहिलाच भाकरीचं पीठ मळून ठेवलेलं आहे.
आणि जुन्या पद्धतीचं काटकोट आहे बघा, काटकोटात बघ.
हा, काटवट का कर, काटवट जुन्यातलं काटवट हाय, आम्हाला परातीत येत नाही.
हे जुन्या काठवाचा चव लागते चांगलं मित्रांनो. बघा
हा, मळणी होत्या चांगली.
आजी कशी गोळा करायला बघा मित्रांनो.
काटवटीत मळणी होत्या, परातीत मळणी होत नाही आणि चव लागत्या.
ही कशाच पीठ आहे
ज्वारी
आणि कशा कशाची भाकरी होत्या?
भाकरी ज्वारीचीच होत्या आणि कशाच होत्या,
बाजरीच होत नाही, बाजरी नाचणी.
ते सगळं होत्या ते केल्यावर.
<laughs>
बाजरी नाचणी केल्यावर सगळं होते खरं. पहिला मेन ज्वारी.
ज्वारीच भाकरी खाल्ल्यावर काय काय फायदा होते, काय काय पौष्टिक मिळते?
ज्वारीच भाकरी खाल्ल्यावर चांगलं असते पौष्टिकाला. आणि नाचण्यात भाकरी एवढं कठीण होत्या ते, बाजरीच भाकरी ताकदीला असते खरं. मेन ज्वारी पहिला.
अरे इंग्लिश आला की शब्द.
<laughs> आजी पण इंग्लिश बोलायला मेन.
अन्न
होय बाबा,
<laughs> जुनी माणसांना इंग्लिश माहिती झालेलं आहे.
जरा जरा माहिती करून घ्यायचं.
<laughs> आजीच्या किचन मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. पहा भाकरी चालू आहे आपली.
हा
आता भाकरी तव्यात टाकलेली आहे, शेकणार आहे जोरदार.
हा, पाणी लावते बघा.
आजी पाणी लावायला आता. पाणी का लावायचं आजी?
पाणी लावल्यावर चव असते.
चिटकत नाही मग तव्याला ते.
नाही,
पहा मित्रांनो, भाजी भाकरी भाजत आहे ना. तुमचं आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे. इकडे आलेला आहे मी. आईचा आता व्हिडिओ बघतच आहे. आमच्या भाकरी करायचं आहे. आवडले ना तुम्हाला? आई बोल.
आवडलंय ना मग भाकरी करायची.
या या लागते खायला. <laughs> कुठं आहे पत्ता?
चव असत्या.
पहा आई भाकरी भाजत आहे आता.
बघा.
बघा बघा भाकरी कशी भाजायची बघा. आई भाकरी पलटलेली आहे आता.
चव असत्या भाकरी म्हणून काटवटीचं.
आपण मगाशी हातावरील भाकरी पाहिली, ती बघा कशी एकदम मस्त झालेली आहे, एकदम फुलका झाल्या गत. ही खायला पण एकदम मस्त चरचरीत चविष्ट असते. अशी सुद्धा तुम्ही करू शकता आणि घरी करून खावा. मित्रांनो पहा भाकरी फुगलेली आहे एकदम टमटमीत. आई पलट बघू. हा कसली फुगल्या बघा. अशी फुगलेली टमटमीत चविष्ट भाकरी खायला या लागते एकदम मस्त. आय भाकरी एकदम मस्त झाली, आवडली आम्हाला. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजीच्या किचन मध्ये.
हा, शाबू कसं करायची?
आज शाबू कस करायचा आहे, भगर कस करायचा.
नमस्कार पाहुणा.
नमस्कार नमस्कार आजी साहेब.
नमस्कार. शाबू कशी करायची?
काय काय साहित्य लागते भगर कराय सांग.
लागते साहित्याला मिरच्या लागते ती, मीठ लागते
हे बघा, हे शाबू भिजवल्याला लागते, मिरच्या लागते, मीठ लागते, तेल लागते.
आणि हा शेंगा लागते ती.
मी शाबू असं कच्च घ्यायचं का भिजवायला लागते?
हा, संध्याकाळी भिजवावं लागते.
आता कस
संध्याकाळ भिजवलं म्हणजे सकाळ फडफडीत होते, मऊ सूत असते.
मस्त लागते.
जुन्या माणसाचं काय असंच आहे.
चला करून दाखवा आता कसं कसं.
आता गॅस पेटवू.
आधीची माणसं चुलीवर जेवण करायचे, आताची माणसं प्रगत झाली आहे. आमची आजीचं आता वय 70 वर्ष आहे. वाटते का 70 वर्षाची आहे? पहा आजी आता गॅस लावत आहे एकदम पद्धतशीरपणे. आता प्रोसेस चालू आहे पद्धत. पहिला भांड ठेवायचं, त्यामध्ये तेल आपण घालून घ्यायचं आणि तेल एकदम कडू द्यायचं, होय ना आई?
हा, तेल कडून द्यायचं, मिरची टाकायची,
मिरची अक्कन टाकायची का मोडाच्या?
मोडून टाकायची.
मोडा मोडा.
जुन्या माणसाचं काम असंच असतंय. पै पाहुण्यासनी जेवायला आजीच्या हातचं चव असतंय.
आजीचं प्रेम भरपूर असते मग पाहुण्यावर, त्यामुळे चव लागते होय ना.
हा. <laughs>
मित्रांनो मिरच्या घातलेल्या आता पातेल्यामध्ये.
हा.
आजी वय किती आहे तुमचं आता?
अगं बाई, 70 आहे बाबा.
70. एवढ्या वयात अजून काम करायची इच्छा आहे.
मग स्वयंपाक करायचं कसं? जवान माणसांचे स्वयंपाक होतोय का असं?
<laughs>
म्हातार माणसा स्वयंपाक सुधरून चांगलं चवीत असते. पाहुणा येते जेवायला.
हा मित्रांनो, ते शाबू भिजवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये कूट सुद्धा घातलेला आहे. हे असं भिजवून घेतले की शाबू एकदम मस्त लागतो. आता प्रोसेस चालू आहे आपले. आता मिरच्या एकदम तडतडीत भाजलेल्या आहेत.
भाजायची तेलात.
गॅस वाढवून घ्यायचा आणि तडतडीत मिरच्या भाजून घ्यायच्या. आता त्यामध्ये शाबू घालायचा. भगार भगार, आई स्पेशल भगार भगार, आमच्या आजीचं स्पेशल भगार. मित्रांनो, आम्ही लहान असताना असं भगर खूप खात होतो, आवडत होतं आम्हाला भगर. एकदम हा शाबू सुट्टा सुट्टा होतो आणि खाताना मस्त चविष्ट लागतो. आजीचं प्रेम नातावर खूप असतं, त्यामुळे एकदम मस्त लागतं. मित्रांनो, जेवणात तुम्ही चांगल्या मनाने प्रेमाने जेवण केलं तर जेवण आणखी चांगलं लागतं. सुधरून केलं मस्त लागतं एकदम जेवणाची चव वाढते एकदम. हा, इथं सांडशी सिस्टीम नाही, कापड सिस्टीम असते, कापड दळण. अरे भाजत नाही काय कापडानं?
बांधत नाही बाबा,
सांडशी धरायची मग.
सांडशी धरायला येत नाही. म्हातार माणसासनी सांडशी जरा निसरते हातात.
त्यामुळे मित्रांनो कापड धरलेलं आहे.
कापूर. हा.
कसं वाटत आहे आमच्या आजीची रेसिपी? आवडत आहे ना? तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनल आपला आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, सर्वांपर्यंत तुमचे चॅनल पाठवा. तुमचे जुने आजी आजोबा त्यांना सुद्धा दाखवा, त्यांना सुद्धा मजा येतील, आपल्या जुन्या आठवणी आठवतील. नवीन मुलांना दाखवा. असेच व्हिडिओ बघत राहा. अजून अजून प्रोसेस कंप्लीट झाला नाही, बगर बघूया. मित्रांनो पहा, आईचा बगर चालू आहे आजीचा. आई बगर झालं का नाही? भूक लागली लवकर आवर की.
झालं बाबा, झालं झालं की.
झालं झालं म्हणत किती उशीर लावले?
जेवा जेवा.
जेव्हा जेव्हा द्या ताटात आम्हाला बगर खायला. तोंडाला पाणी सुटले बघून. एकदम मस्त झालेला बगर. चला आता ताटामध्ये घेऊया. एकदम सुटसुटीत खमखमीत चविष्ट भगर झालेला आहे. आय भगर झाला काय?
झाला झाला.
खाऊ काय?
हा, खावा आता जर गार तर होऊन दे की.
गरम गरम खायचं सवय आम्हाला.
आवडला का नाही?
आवडला की.
आणि व्हिडिओ लाईक करा.
मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि सर्वांपर्यंत पोहोचवा आपल्या चॅनलला.
होय.
आपण भेटणार असंच पुढच्या रेसिपीमध्ये.
धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
आजीने बगर केलाय, खाऊया एकदम मस्त मध्ये. बगर खाऊया, टेस्ट बघूया. एकदम मस्त झाला बगर आजीच्या हातचं.
चुलीवरचं मस्त एकदम लागते. आता गॅसवर केला तरी पण चविष्ट झालेला. आजीचं प्रेम एकदम मस्त आहे, त्यामुळे आपल्याला जेवण एकदम मस्त मिळणार खायला. आता जोपर्यंत आजी येत आहे तोपर्यंत व्हिडिओ पाहायला मिळणार, त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. आजीच्या गावाला आलेला आहे आणि आमच्या मामांना सुद्धा भेटलेला आहे. आणि एक मी आजीचा vlog केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर आय बटनवर देतो, त्यावर जाऊन तुम्ही तो पहा. मामाने आमच्यासाठी खास मासा आणलेला आहे एकदम मस्त. पण माझा आज शनिवार आहे, त्यामुळे उपवास पाळायचा, त्यामुळे दाखवतो तुम्हाला मासे कसे आहेत. बघा, मामाने एकदम मोठं मोठं मासे दिल्यात, 3 मोठं मासे दिलेले आहेत. त्याबरोबर लिंबू पण दिलाय खायला. लिंबूचं मोठं झाड आहे, मामाच्या घरी गेले की दाखवतो. Vlog पहा आधीचा मस्त. आता आई मासे करून खाणार आहे. हे नदीतलं मासा आहेत, एकदम चविष्ट लागतात, सुट्टी देत नाहीत, चविष्ट मासा. गावाकडे आली की अशी मज्जा असते बघा, त्यामुळे गावाकडे जायचं. आजीची मैत्रीण, आजी कसा आहे, बरा काय?
बरं आहे आता.
<laughs> काय जेवला का नाही?
जेवलो आता, जेवण खावण सगळा झाला.
<laughs> हा हा,
जुनी माणसं.
पेरूचं झाड आहे, पेरू काढलेला आहे एकदम मस्त मस्त. आज उपवास, आज पेरू फळ सगळे खायचं, मस्त एकदम एन्जॉय करायचं. तुम्हाला कसा वाटला आमच्या आजीचा vlog? आवडला ना तर व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांपर्यंत पोहोचू द्या आपले यूट्यूब चॅनल. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपण भेटणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.